नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपलं दर्शन वगैरे झालेले आहे श्रीशैल्यम मल्लिकार्जुन इथे आणि त्यानंतर आपण आता इथून निघालेलो आहे. श्रीशैल्यम ते हैदराबाद बसचा प्रवास आहे. कोणती बस आहे काय तुम्हाला मी दाखवलंच. आणि महत्त्वाची गोष्ट आहे की माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला नक्कीच विसरू नका. मित्रांनो, आपलं दर्शन झाले. इथून हे तुम्हाला जो सरळ रस्ता दिसतोय ते लोक येत आहे, त्या रस्त्याने सरळ पुढे मंदिराकडे जाणारा मार्ग आहे. आणि आपण चालू इकडे बस स्टँडला. आहे बस स्टँडचा रूट आणि एकदा तरी मंदिराचा रूट तुम्हाला दाखवतो. ते बघा, हा हा सरळ गेला तो मंदिराकडे जातो. चला जाऊया बस स्टँडकडे, हर हर महादेव म्हणत. हे आहे बस स्टँड मित्रांनो. इकडे आता बस स्टँडकडे चाललोय आपण. आणि बघायला गेलं तर आपण बस बुकिंग केलेली आहे तेलंगणा स्टेटची, कारण की आता आपण चाललेलो आहे तेलंगणा राज्यात, त्यामुळे तेलंगणा स्टेटची बस ऑनलाईन बुक केलेली आहे. चला लय मित्रांनो, श्रीशैल्यम बस स्टँड. आपल्या बसचा टाईम तसा 3 वाजताच आहे आणि आता वाजलेले 2:30. चला, आपली आहे राजधानी एक्सप्रेस. त्याचं तिकीट आहे जवळपास श्रीशैल्यम ते हैदराबाद हे जवळपास 640 रुपये आहे. तुम्हाला दिसत असेल पुढे 1243, तसंच आपली बस नंबर राहणार आहे 1241 TGSRTC म्हणजे Telangana state road transport corporation. हे असं श्रीशैलमचं बस स्टँड. या ठिकाणी जवळपास 5-6 प्लॅटफॉर्म आहे, 6 प्लॅटफॉर्म आहे जवळपास टोटल. चला जाऊया, थोडा बाहेरचा व्ह्यू दाखवल मी तुम्हाला. हे असं छोटंसं पण छान असं हे श्रीशैलमचं बस स्टँड. आणि आपली राहणार आहे राजधानी एक्सप्रेस. चला बघूया तिची वाट आपण आता. मित्रांनो, ही आली आपली बस राजधानी. मित्रांनो, बाहेरून बस दाखवली, त्यानंतर मी तुम्हाला आतमधलं दाखवत आहे राजधानीचं. संपूर्ण AC बस आहे ही. आणि सीट नंबर बघायला गेलं तर आपला आहे 18 आणि 22 असे 2 सीट नंबर आहे, पण आपण बसणार आहोत 18वर. अजून कोणी आलं नाही आहे, बाहेरात लोक आहेत. सगळ्यांना तो कंडक्टर विचारत आहे कोणते कोणते सीट नंबर आहे काय ते. चला करूया प्रवासाचा आनंद. पहिल्यांदाच आपण आंतरराष्ट्रीय आपला आंतरराज्य प्रवास करत आहे. आंतरराष्ट्रीय नसून आंतरराज्य म्हणजे महाराष्ट्र सोडून पहिल्यांदाच आपला आंध्रा ते तेलंगणा असा बस प्रवास राहणार आहे. चला मित्रांनो, आपली बस निघाली आहे 3 वाजून 3 मिनिटाला. 3 वाजता टाईम होता, पण 3 मिनटं लेट निघाली, हरकत नाही काही. चला करूया बसचा प्रवास आपण आनंद, एकदम आनंदामध्ये. काय काय होते काय नाही तुम्हाला दाखवण्यात, काय काय येते काय नाही मी सर्व तुम्हाला या ठिकाणी या रूटवरची काय काय दाखवण्यासारखं असेल ते सर्व दाखवेल. जसं की आपल्याला या रूटवर श्रीशैलमचा एक डॅम पण दिसणार आहे, जो डॅम आपण मागच्या ब्लॉगमध्ये त्याचं बॅकवॉटर बघितलं होतं, पण त्याचं बॅकवॉटरच्या ऐवजी आपण हा पूर्ण तो डॅम कसा आहे तो आपण दिसणार आहे आपल्याला. आणि त्यानंतर आपल्याला हे जो एरिया आहे हा पूर्ण टायगर रिझर्व एरिया आहे श्रीशैलमचा, त्यामुळे त्याचाही आपण तुम्हाला काही जंगलामधलं काही दाखवण्यासारखं असेल ते पण दाखवल. आणि या ठिकाणी बस थांबलेली आहे समोर, त्यामुळे आपली बस थांबलेली आहे आणि हळूहळू बस आपली आता मार्गस्थ होत आहे. आणि एक महत्त्वाची गोष्ट आहे की तुम्ही श्रीशैलमला आले तर 1 लिटरच्या ज्या प्लॅस्टिकच्या बॉटल आहेत या ठिकाणी पण त्याच्यावर बंदी आहे. जसं की आपण बघितलं असेल की तिरुपतीमध्ये जलप्रसादम आहे, तसंच सेम या ठिकाणी पण 5 लिटरच्या कॅन तुम्ही घेत असाल दुधाच्या तर तुम्हाला या ठिकाणी 5 लिटरचे कॅन मिळून जातील. तुम्ही समजा श्रीशैलमला आले तर हे श्रीशैलमचं CRO office आहे, या ठिकाणी तुम्ही संपूर्ण माहिती विचारू शकता. आणि त्या ठिकाणी पण आम्ही जेवण केलं होतं, जेवणाची पण क्वालिटी बऱ्यापैकी होती, म्हणजे बाकीकडे कुठं जाण्यापेक्षा म्हटलं, त्यामुळे त्याचाही काही ब्लॉग बनवलं नाही. ठीक ठीक क्वालिटी होती म्हणून, बेस्ट क्वालिटी असली असती आणखी तर त्याचाही आपण ब्लॉग बनवला असता. संपूर्ण हा घाट सेक्शन आहे, जवळपास एक मला वाटते 25-30 किलोमीटरचा घाट सेक्शन आहे आणि पूर्ण जंगलातून आहे, घाट सेक्शन प्लस जंगलातून असा हा रूट आहे श्रीशैल्यम टू हैदराबाद. मित्रांनो, हे आहे श्रीशैल्यम प्रोजेक्ट डॅम गाव, त्याचं हे बसस्टँड आहे ज्या ठिकाणी श्रीशैल्यम डॅमचा प्रोजेक्ट आहे. जसं आपलं येलदरी आहे, तर बघायला गेलं तर येलदरी कॅम्प आहे, तसंच सेम हे श्रीशैल्यम कॅम्प आहे, आपण याला असं म्हणू शकतो. आणि या ठिकाणी एक पॅसेंजर चढलेले आहेत. आणि जे आहे ते आपण जे श्रीशैल्यम महादेवाचं जे मंदिर आहे मल्लिकार्जुन, ते मेन गाव आहे. आणि हे जे श्रीशैल्यम डॅम झालेलं आहे कृष्णा नदीवरचं, तर ते ज्या ठिकाणी डॅमचं काम सुरू झाल्यानंतर जे लोक राहतात, खाण्यापिण्याची सुविधा सेम या ठिकाणी त्यावेळेस होती, म्हणून याला श्रीशैल्यम डॅम, श्रीशैल्यम प्रोजेक्ट म्हणून असं या एरियाला नाव आहे.
आणि इथून आता आपली निघालेली आहे बस. जसं बघायला गेलं तर येलदरी कॅम्प हे परभणी जिल्ह्यात येते आणि जुनं जे येलदरी गाव आहे ते येते हिंगोली जिल्ह्यामध्ये. म्हणजे जेव्हा आपण नदी क्रॉस करून पुढे गेल्यानंतर बघायला गेलं तर ते आहे येलदरी, ते फार छोटं आहे. पण तसंच बघायला गेलं तर या ठिकाणी हे उलटं आहे. श्रीशैलम प्रोजेक्ट जे आहे ते मोठं आहे आणि श्रीशैलम जे महादेवाचं मंदिर आहे आपलं मल्लिकार्जुन हे छोटं आहे. आता हा जो घाट आहे तो घाट आपण उतरत आहे खाली. तो घाट म्हणजे आपण आता डॅमच्या जवळ चाललेलो आहोत. तुम्हाला दाखवलं मी. बघायला गेलं तर या डॅमची पण तुम्हाला मी माहिती सांगाल संपूर्ण. हे डॅम कधी याचं बांधकाम सुरू झालं होतं आणि कधी संपलं. असं आपण हळूहळू खाली आता उतरत आहोत डॅमकडे. आणि इथून आपल्या श्रीशैलम मंदिर पण दिसते. हे बघा, हे इथून श्रीशैलम मंदिर पण दिसते आपल्याला. झाडामुळे एवढं क्लिअर दिसत नाही आहे, पण तुम्ही जात असाल समजा या रूटनं तुम्हाला क्लिअर दिसून जाते. बघा ते समोर श्रीशैलम मंदिर. फार छोटा हा रस्ता आहे, एकदम घाट सेक्शन आहे. प्लस बघायला गेलं तर हे फॉरेस्ट एरियामुळे रस्ता पण या ठिकाणी मोठा करता येत नाही, ही पण या ठिकाणी गोष्ट आहे. पाहू शकता बघा, छोटासा एकदम रोड, सिंगल रोड आहे. हे व्ह्यू पॉईंट आहे या ठिकाणी. आणि हे बघा कृष्णा नदीचं पात्र तुम्हाला दिसत असेल खाली. आणि आणखीन खाली उतरल्यानंतर तुम्हाला दिसेल. हे बघा रोड पण दिसत आहे तुम्हाला या ठिकाणी. असा जबरदस्त व्ह्यू, पावसात तर लई एकदम भारी वाटते. मी आलो होतो त्यावेळेस 2019मध्ये, तेव्हा याच घाटामध्ये मी जवळपास एक 4 ते 5 तास अडकलो होतो, कारण की डॅममधून पाणी सोडण्यात आलं होतं त्यामुळे. हा आणि तेच आपल्याला पाठीमागे दिसत असेल बघा, श्रीशैलम मंदिर दिसते. एकदम छोटा रस्ता आहे, बसची स्पीड फारच कमी करावी लागते. हा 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 जबरदस्त व्ह्यू.
NSTR tiger reserve area आहे हा. त्याचं हे चेकपोस्ट आहे, आपण पार करून चाललेलो आहे. मित्रांनो, हे आता आपल्याला लागणार आहे कृष्णा नदी. त्या कृष्णा नदीवर चाललेलो आहे आपण. आणि आता बघायला गेलं तर ही नदी म्हणजे दोन राज्याची बॉर्डर आहे. आपण आता आंध्र प्रदेशातून तेलंगणा राज्यामध्ये चाललेलो आहोत आणि ही दोन राज्याची बाउंड्री आहे. डॅम पण तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये सांगितलं आहे की दोन राज्याचा हे डॅम आहे, अर्धा अर्धा असा वाटून यांना दिलेला आहे. असं हे कृष्णा नदीचं पात्र भलं मोठं या ठिकाणी आपल्याला दिसत आहे आणि खोलही चांगले आहे, बऱ्यापैकी खोल आहे. मित्रांनो, बघायला गेलं तर हा डॅम बघायला गेलं तर 1980मध्ये बांधण्यात आलेला आहे आणि 1981मध्ये हा डॅमचे संपूर्णपणे बांधकाम झालेलं आहे. जवळपास 476 फुटाची या डॅमची हाईट आहे. नदीची जी हाईट आहे तिथून याची जवळपास 476 अशी ही हाईट आहे इथून. असा हा श्रीशैलम डॅम आणि समोर दिसत आहे आपल्याला तो येणारा रस्ता पांढऱ्या रंगामध्ये. एकदम जवळ आलेलो आपण आता. एकदम भारी असा श्रीशैलम डॅम. हर हर महादेव म्हणत आपण आता जाऊया हैदराबादकडे. आणखी काही काही दाखवण्यासारखं असेल तुमच्यासाठी मी खास ते दाखवत. एकदम जवळ आलेलो पहा आपण. 476 एवढी हाईट आहे या डॅमची. आणि बघायला गेलं तर हा डॅम आंध्र प्रदेश आणि कर्नाटकमधला सर्वात मोठा डॅम म्हणतात. आणि आपली बस आता निघालेली आहे हैदराबादकडे. मित्रांनो, आपण घाट उतरलो होतो, आता सेम उलटं चालू आहे. आपण आता घाट चढत आहोत. हा खालचा रस्ता आहे बघा आपण आलेलो आणि आता आपण घाटने वर चढलोय. पुन्हा पुन्हा चढत आहे डोंगरातून वर वर वर. इथे पुन्हा खाली दिसत आहे आपल्याला कृष्णा नदी. वाव. मित्रांनो, या ठिकाणी घाट सेक्शनमधून ड्रायव्हरची कस निघते की कशी गाडी चालवा, समोर गाड्या मागं गाड्या, हे ड्रायव्हिंगची एकच नंबर या ठिकाणी मजा येते.
मित्रांनो, हा चाललो आहे आपण जो रस्ता आहे हा आहे फॉरेस्ट रस्ता आहे तेलंगणा राज्यातला. आणि तेव्हा तुम्हाला श्रीशैल्यमला यायचं असेल तर हा रूट सायंकाळी 6च्या नंतर बंद केला जातो. 6 का 8 असा काहीतरी टाईम आहे. आणि सकाळी फक्त 6 वाजता उघडला जातो. 6 ते सायंकाळी 8 म्हणजे जवळपास एक 12 ते 14 तास हा रूट चालू असतो. बाकी सायंकाळी हा रूट पूर्णपणे बंद असतो, कारण की तुम्हाला सांगितलेलं आहे की हा पण टायगर रिझर्व फॉरेस्ट असल्यामुळे संध्याकाळी हा रूट बंद असतो पूर्णपैकी. आणि चला घेऊया मस्तपैकी निसर्गाचा पाहत पाहत आनंद. एकदम सिंगल रोड आहे हा पण. मित्रांनो, आपल्या प्रवासाला 1 तास 20 मिनटं झालेला आहे. आता वाजलेले 4 वाजून 23 मिनटं. हो हो, जबरदस्त असा व्ह्यू. आणि या ठिकाणी पाऊस चालू आहे बाहेर भुरभुर. चला आपण थोडा वेळ आता विश्रांती करूया. मित्रांनो, आता सायंकाळचे वाजलेले आहे 5 आणि हा आहे जंगलातला व्ह्यू म्हणजे फॉरेस्ट. एक नंबर असा असा छोटासा रस्ता आहे. गाडीची स्पीड असेल एक जवळपास 40ची. आणि मी जस्ट कॅमेरा चालू करायच्या आधीच एक झाड होतं, झाडाच्या मागे असे हरणाचा एक कळप होता. जवळपास 15 ते 20 या ठिकाणी हरणं होते. हो, टायगर लावलेले या ठिकाणी. जंगल सफारी आहे या ठिकाणी. यामध्ये जंगल सफारी समजा तुम्ही कारनं आले तर तुम्हाला इथं समजा तुम्ही थांबले तर तुम्हाला जंगल सफारी तुम्ही करू शकतात. अशा बऱ्याच गोष्टी या ठिकाणी तुम्हाला या फॉरेस्ट रिझर्वमध्ये तुम्हाला पाहायला मिळू शकतात.
आणि तुम्हाला दिसत असेल की रोड हा संपूर्णपणे रिकामा आहे, फॉरेस्ट असल्यामुळे. आणि जे लोक आहेत ते बसनी प्रवास करतात, बरेच कारनी. आपल्याला या ठिकाणी दिसत ते बघा, दोन कार आहेत आणि त्यानंतर एक टू व्हीलर. रस्ता एकदम सिंगल आहे. मित्रांनो, तो होता चेकपोस्ट टायगर रिझर्वचा. मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर एवढ्या गाईचा कळप बघायला भेटला, एवढ्या गाई, लहान बछडे पण सोबत आणि गावरान गाई येत या. या गावरान गाई दिसणं फार कमी झालेलं आहे आपल्याकडे आता. मित्रांनो, श्रीशैल्यम निघाल्यानंतर हेच आपल्याला पहिलं गाव लागलेलं आहे. गावाचं नाही काही नूरू असं काहीतरी, मननूरू म्हणून गाव आहे काहीतरी, तिथून आपण चाललेलो आहे. आणि जवळपास एक मला वाटते आपण निघालो होतो 3 वाजून 3 मिनिटाला आणि आता झालेले 5:30, जवळपास 1.5 तास झाले. 1.5 तासानंतर हे पहिलंच गाव लागलेलं आहे आपल्याला, मुननूरू नावाचं. चला आता इथं बस कुठं चहा पाण्याला थांबते का ते पाहू आपण. मित्रांनो, रोडला आपली बस थांबली या ठिकाणी 2 मिनटं सूसाठी. ही आपली बस आणि असा मस्तपैकी सिंगल रोड आहे, जास्त काही मोठा रोड नाही आहे. या ठिकाणी टायगरचा टायमिंग वगैरे. चला बसूया बसमध्ये आपण आता. एकदम सिंगल रोड आहे मित्रांनो. हैदराबाद 129 किलोमीटर आहे आणखीन.
आपण पोहोचलेले हैदराबादच्या बस स्टँडला आणि या ठिकाणीचा आपला हा ब्लॉग आपण या ठिकाणी समाप्त करू. तुम्हाला श्रीशैल्यम ते हैदराबाद ब्लॉग कसा वाटला हे मला नक्कीच कळवा. चला मित्रांनो, भेटूया आपण आता नवीन ब्लॉगमध्ये.